साजनी तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचन्या, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लो लोचनी.
सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी तो विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव, तो हा आ तो हा ए तो हा माधव, तो हा आ तो हा आ आ तो हा तो हा माधव, आ आ आ तो हा आ आ तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, तो हा आ तो हा माधव, तो हा
तो हा माधव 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 मा माधव माधव बरवा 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 तुहा माधव बर माधव भर माधव बरवा
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
माधव बरवा तुहा विठ्ठल बरवा
तो तो हा विठ्ठल.
विठ्ठल
टाळी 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 वाजवा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला आ विठ्ठला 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 आ विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
टाळी टाळी टाळी.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठाला विठाला.
हरे विठ्ठला
पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम सद्गुरु सेवा विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
रूप पाहता लोचनी कमी ठेवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. सर्व सुखाची आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. विठाला
विठ्ठल
विठ्ठला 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 हरी विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला महाराज की जय, भगवान की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज ज्ञानेश्वर भगवान
विठ्ठला विठ्ठला.
हा.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारम वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. भजे व्रजे कमण्डनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपीच्छगोच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनगरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं. भजे व्रजे कमण्डनं समस्त पापखण्डनं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी आद्यत्रय जननी देवांची आता हृदय आपुले चौफाळून आभले वरी बैसवू पाऊले. श्री गुरूंची प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग. अलंकापूर पीठाधीश्वर विश्वसंत ज्ञानराज माऊली यांचा चार चरणाचा साधा सोपा सरळ सुटसुटीत कोणाच्याच पाठ नसलेला लेकरांच्या सुद्धा पाठ असलेला रोज म्हटल्या जाणारा अभंग. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
भगवान धनेश्वराच्या पवित्र दरबारामध्ये महाशिवरात्रीच्या उत्सवाची आजच्या दिवसाला होत असलेली सुरुवात, शुभारंभ. धनेश्वराचा पवित्र दरबार आहे. परिसरातील गावातील सर्व भाविक मंडळी आहेत, विश्वस्त मंडळ आहेत, सेवेकरी मंडळ आहेत, अन्नदाते आहेत, देणगीदार आहेत. सगळ्यांच्या उत्स्फूर्त सहकार्य सहभागातून हा सोहळा संपन्न होतो आहे. आजच्या कीर्तनाचं सौजन्य खटकेश्वर संस्थान लोणार आणि त्या संबंधानं आमचे अवचार बाबा आणि त्यांच्याच माध्यमातून आलेले आमचे सूर्यकांत गित्ते सर, उपस्थित सर्व गुणवान मंडळी, आमचे जगन महाराज आहेत, मंगेश महाराज आहेत, गावकरीच आहेत, आमच्या संस्थेतले विद्यार्थी आहेत. तालमणी तालरत्न मृदंग अलंकार सनत कुमारजी बडे आहेत. ज्यांच्या संस्थेतले विद्यार्थी आहेत ते आदरणीय आमचे भागवताचार्य अर्जुनजी महाराज यांचीही या ठिकाणी उपस्थिती आहे. महाराज म्हटले होते विद्यार्थी पाठवलेत असं इथं बरोबर ठीक आहे. महाराज इकडे बघून मला बोलावं लागेल. <laughs> महाराज आले. तुम्ही सर्व गावकरी मंडळी, परिसरातील मंडळी, माता भगिनी, अबाल वृद्ध सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत असलेला अतिशय भव्य दिव्य आणि देखना उत्सव, त्या उत्सवाचं सुरुवातीचं पहिल्या दिवशीचं कीर्तन. विठाला.
विठाला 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 विठाला.
आपल्याला देवाच्या संबंधानं थोडं चिंतन करायचंय. तसं देवही समजून घेतला पाहिजे, संतही समजून घेतले पाहिजे आणि महापुरुष सुद्धा समजून घेतले पाहिजे. संतांचं चरित्र आपण अभ्यासलं पाहिजे. का अभ्यासलं पाहिजे? आपण बऱ्याच वेळेला बोलतो. मी तुम्हाला साधं विचारतो, तुम्ही सगळे लोक आरशात बघता ना, कशामुळं?
धर्म
आरशाला बरं वाटावं म्हणून नाही, मग
एक पासून दहा किलो
हा, आपल्याला आपण बरं दिसावं म्हणून.
आठ आहे.
आपल्या तोंडाला काळं लागलेलं असावं, ते घेऊन आपण कीर्तनात जाऊन बसावं, ते बघून लोकांनी हसावं, <laughs> मोबाईल मध्ये बघून पुसावं. टायमिंग शॉर्ट झाला बघा तुमचा आता. असं होते. याच्याकरता दर्पणी पाहुणी मना रंज.